राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या आज आपण या निमित्तानं निवडी केलेल्या आहेत. तालुका अध्यक्ष म्हणून साहिल शेख यांची निवड प्रदेशाध्यक्ष प्रशांतजी कदम साहेब तसेच जिल्हाध्यक्ष ऋतुराज देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. आम्ही श्रीकांत आबा शिंदे आमचे प्रदेशचे सचिव आणि मी प्रदेश उपाध्यक्ष म्हणून काम करत असताना पंढरपूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादीचं जाळं बळकट करण्यासाठी तालुका युवक असतील किंवा विद्यार्थी असतील या माध्यमातून आपण आता या युवकांना जबाबदारी देण्याचं काम आपण या निमित्ताने करतोय. अजितदादा पवार साहेब आपले सर्व आमचे नेते यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना सुनीलजी तटकरे साहेब आमचे प्रदेशाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाने आज आपण पंढरपूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या काही निवडी या निमित्ताने केलेल्या आहेत. आपण विजय मारुती सुतार म्हणून पळशी आहे, त्यांना आपण कार्याध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसची जबाबदारी दिली आहे. समर्थ साळुंखे मुक्काम पोस्ट आजोती याला तालुका उपाध्यक्ष म्हणून आपण जबाबदारी देतोय. प्रशांत पांडुरंग शेंडगे मुक्काम पोस्ट शेंडगेवाडी यांना सरचिटणीस म्हणून या निमित्ताने जबाबदारी आज देण्यात आलेली आहे. तसेच रवींद्र हनुमंत गव्हाणे सांगवी येथून त्यांना सचिव म्हणून जबाबदारी दिली आहे. पंढरपूर तालुक्याच्या कान्याकोपऱ्यातून, कारण पंढरपूर तालुक्यामध्ये हा 4 विधानसभा मतदारसंघामध्ये विभागलेला आहे, तर तो समतोल राखत प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीची ताकद बळकट करण्याच्या निमित्तानं प्रत्येक त्या विभागामध्ये सर्वांना पदं देऊन त्यांना आपल्या या प्रवाहामध्ये सामील करण्याचं काम राष्ट्रवादी युवक, राष्ट्रवादी विद्यार्थी या संघटनेच्या माध्यमातून आपण या निमित्तानं करणार आहोत. आणि ज्या काही अडीअडचणी असतील विद्यार्थ्यांच्या, महाविद्यालयीन लेवलच्या असतील, शालेय लेवलच्या असतील, ॲडमिशनच्या असतील किंवा वेगवेगळ्या कोर्सेसच्या संदर्भातल्या असतील, तर त्या अडचणी या संघटनेच्या माध्यमातून त्या कॉलेजच्या वरिष्ठांना असेल किंवा कुलगुरू लेवलला असतील किंवा शासन दरबारापर्यंत असतील, तर त्या सर्व अडचणी अजितदादा आमचे नेते यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या पाठिंब्यानं निश्चितपणे सोडून विद्यार्थ्यांना आमच्या या संघटनेचा जास्तीत जास्त फायदा देण्याचं काम आम्ही या निमित्तानं करणार आहोत.